रुपेशजी मोकाशी, शशिकांतजी कासार, ज्ञानेश्वरजी रामोशी, दीपालीताई चुटके, प्रतीक. दीप प्रज्वलन संपन्न होत आहे. यानंतर मान्यवरांना विनंती आहे, आपण आद्य पत्रकार आणि समाज सुधारक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करावं. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन संपन्न होत आहे आणि यानंतर पुष्पहार अर्पण केला जातोय. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले जात आहेत. उद्घाटक आदरणीय तानाजी लांडगे सर, प्रमुख वक्ते. आपल्याला नसतं व्हायचे. तसेच उपस्थित सर्व पत्रकार महोदयांना देखील विनंती. स्वागतम सुस्वागतम. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद पालघर जिल्हा शाखा यांच्या तानाजी लांडगे सर यांना इथे प्रदान करण्यात आलेले आहे. यानंतर स्वागत करणार आहोत आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते, लोकसत्ता या सुप्रसिद्ध वृत्तपत्राचे जिल्हा प्रमुख तथा ज्येष्ठ पत्रकार आदरणीय श्री नीरजदादा राऊत यांचं स्वागत करायचं आहे. मी मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष आदरणीय विजयजी घरत सर यांना विनंती करतोय, ज्येष्ठ पत्रकार आदरणीय नीरजदादा राऊत यांचं आपण स्वागत करायचं आहे. बंधू आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यांचं आपण इथे स्वागत करणार आहोत. मायेची शाल आणि स्नेहाचा पुष्पगुच्छ आणि सन्मानाचं श्रीफळ असं या सत्काराचं स्वरूप आहे. ज्यांना पाहून आम्ही देखील या पत्रकारिता क्षेत्रामध्ये आलो असे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय नीरज राऊत यांचं स्वागत होत आहे. राजतंत्र या वृत्तपत्राचे संपादक आदरणीय मंगेशजी तावडे साहेब यांचे इथे स्वागत केले जात आहे. मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष आदरणीय विजयजी घरत साहेब यांचं आपण स्वागत करणार आहोत आणि सरचिटणीस आदरणीय सुमितजी पाटील यांना विनंती करतोय, मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष विजयजी घरत यांचं आपण स्वागत करावं. मराठी पत्रकार परिषदेचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय विजयजी घरत साहेब.
तू तेज दे नवचेतना विश्व.
दे, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयाचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयाचा सारथी. साधना करती तुझी जे, साधना करती तुझी जे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलाचे दुःख आणि वेदना, देव त्याला हो सदा रंधातुनी संवेदना. मनातल्या निरास या खल भेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.